मराठा नेते विनोद पाटील छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा लढवणार, एकनाथ शिंदेंच्या पक्षाकडून उमेदवारी. छत्रपती SAMBHAJINAGAR गेल्या अनेक वर्षांपासून मराठा आरक्षणासाठी सुरू असलेल्या न्यायालयीन लढ्यात महत्त्वपूर्ण योगदान असणारे मराठा नेते विनोद पाटील हे आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहेत. विनोद पाटील यांनी एका वृत्तवाहिनीशी संवाद साधताना आपण छत्रपती संभाजीनगरमधून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याची घोषणा केली. यावेळी विनोद पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडून मला छत्रपती संभाजीनगरमधून उमेदवारी मिळावी अशी इच्छाही बोलून दाखवली. त्यामुळे आता यावर एकनाथ शिंदे काय प्रतिक्रिया देणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. मराठा आरक्षणाची लढाई निर्णायक टप्प्यावर पोहोचलेली असताना विनोद पाटील यांनी लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याविषयी आपली भूमिका स्पष्ट करताना त्यांनी म्हटलंय की आतापर्यंत आम्ही रस्त्यावरची लढाई, न्यायालयीन लढाई लढलो, पण समाज व्यवस्थेत नेम अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, त्यासाठी सभागृहात जाणे गरजेचे आहे. अठरा पगड जातीच्या कार्यकर्त्यांनी मला लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह केला, आता मी सभागृहात गेलं पाहिजे. तरुण, शेतकरी, महिला आणि मराठा आरक्षणाचा प्रश्न सभागृहात मांडला तर त्याला अधिक बळकटी मिळेल असं सगळ्यांचं म्हणणं आहे. यासाठी या सगळ्यांनी माझ्याकडे लोकसभा निवडणूक लढवण्याचा आग्रह धरलेला आहे. हा आग्रह मी मान्य करून लोकसभा निवडणूक लढवणार असल्याचं विनोद पाटील यांनी सांगितलेलं आहे.
समाजाचे प्रमुख प्रतिनिधी माझे शिवभक्त मित्र भगिनी या ठिकाणी आले, त्यांनी आशीर्वाद दिला आणि हा सत्कार सोहळा याच्यामध्ये सगळ्यांनी आग्रह धरला की आपण सक्रिय राजकारणात आलं पाहिजे. तुम्ही जो शब्द दिला होता न्यायालयीन लढाई संपेपर्यंत मराठा आरक्षणाची न्यायालयीन लढाई संपलेली आहे आणि आपण राजकारणात आलं पाहिजे. मी सगळ्यांना सांगितलं की मी विशिष्ट एका जातीचा म्हणून, एका समूहाचा म्हणून नसून तर शिवभक्त म्हणून अठरा पगड जातीचे मावळे जर सोबत असतील तर मी हा राजकीय निर्णय घेतलेला आहे आणि मी आत्ता तो जाहीर केलेला आहे. येणारी लोकसभा दोन हजार चोवीस छत्रपती संभाजीनगरमधून मी लढणार आहे. कोणत्या पक्षाकडून लढणार आहे हा प्रश्न देखील आहे. अजून कुठल्याही पक्षाशी बोलणं झालेलं नाही, कोणीही मला विचारलेलं नाही की तू लढतो का. त्यामुळे पक्ष जर योग्य वाटला, सगळ्यांनी सांगितलं तर पक्षाकडून लढेल. जर पक्ष योग्य वाटला नाही, सगळेच पक्ष योग्य आहे, मला कोणत्याही पक्षाची योग्यता लायकी काढण्याचा अधिकार नाही आहे, परंतु जर माझ्या मावळ्यांनी सांगितलं आपला अपक्ष लढायचं तर मी अपक्ष लढेल. सभागृहामध्ये समाज व्यवस्थेचे प्रश्न मांडण्यासाठी जी लढाई रखडलेली आहे ती सभागृहात जाऊन दिल्ली दरबारी मांडण्यासाठी त्या ठिकाणी यांचा प्रतिनिधी म्हणून मला जायला आनंद.
Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.